नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आत्ता सध्या आपण आहोत रायमाव रेल्वे स्टेशनवरती आणि आपण पाहतोय आज एक ट्रायल होणार आहे अहिल्यानगर बीड परळी रेल्वे मार्गावरती जो म्हणजे पटरीचं काम चालू आहे मित्रांनो, ते हे संपूर्ण फायनल झालेलं आहे. आणि आपण गेल्या वेळेस पाहिलं होतं की फक्त इंजिनचं ट्रायल झालं होतं आणि बऱ्याच लोकांच्या कमेंट येत होत्या की तुम्ही नुसत्या इंजिनला ट्रेन वगैरे म्हणताय, इंजिनला तुम्ही दाखवताय की रेल्वे आली. तर मित्रांनो, आज पूर्ण रेल्वे या रोडवरतून धावणार आहे. आणि तुम्ही जर पाठीमागं पाहिलं तर हे रायमाव रेल्वे स्टेशन आहे. अहमदनगर बीड परळी रेल्वे मार्गावरचं महत्त्वाचं गाव आहे रायमाव. या गावाच्या भोवताली बरेचसे खेडे आहेत आणि इथं तुम्ही जर पाठीमागं जर पाहिलं तर तुम्हाला एक मंडपाचं काम चालू आहे, तंबू वगैरे लावलेलं आहे, जेवणाचं नियोजन, तर भरपूर असं इथं नियोजन आहे. जी ट्रेन येणार आहे, जी ट्रायल होणार आहे, तर इथं ती ट्रेन थांबणार आहे आणि जे कर्मचारी असतील, जे काही साहेब लोक असतील त्यांच्यासाठी जेवणाची नाश्त्याची इथं व्यवस्था आहे. आणि विशेष म्हणजे रायमाव गावातले परिसरामधले जे लोक आहेत ही ट्रेन पाहण्यासाठी गर्दी करणार आहेत. मित्रांनो, लोकांची गर्दी सुरू व्हायला लागलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे बीडकरांचा हा जिव्हाळ्याचा प्रश्न लवकरच सुटणार आहे. आज जी ट्रायल आहे विघनवाडी ते नवगण राजुरी आणि उद्या दिनांक 5 मित्रांनो, तर 5 तारखेला उद्याच्याला नवगण राजुरी ते बीड, बीडचं रेल्वे स्टेशन पण काम पूर्ण फायनल झालेलं आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ विशेष असणार आहे. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, बीडकर असाल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. तुम्हाला असेच नवनवीन अपडेट बीड रेल्वेविषयी आपल्या चॅनलवरती पाहायला भेटतील. तर आपण सविस्तर माहिती पाहूया. तुम्ही जर इथं ट्रॅक बघितलं तर मस्त ट्रॅकवर पूर्ण काम झालेलं आहे, इथं रंगरंगोटी झालेली आहे. जे रेल्वे स्टेशनवरती जसं दिशा फलक असते तर संपूर्ण पाठीमागं जर तुम्ही पाहिलं रेल्वे स्टेशन जे आहे, तिकीट घर वगैरे संपूर्ण इथलं काम फायनल झालेलं आहे. तर अशी प्रतीक्षा आहे की कधी आपण या ट्रेनमधून मुंबई परळी जे ज्यांना कुठं जायचं आहे त्या मार्गावरती तुम्ही जाऊ शकता. तर लवकरच हे स्वप्न मित्रांनो साकार होतं आहे. आज ट्रायल झाली की लवकरच म्हणजे जी ट्रेन आहे तर एक असं ऐकण्यात आलं आहे की बीड ते मुंबई ट्रेन चालू होणार आहे मित्रांनो. कशी काय ते आपण पाहूया. तर पाठीमागं तुम्ही जर पाहिलं तर लगभग चालू आहे, थोड्या वेळामध्ये इथं ट्रायल चालू होणार आहे. थोड्या वेळात विघनवाडीहून ट्रेन निघणार आहे आणि सध्या आपण रायमाव रेल्वे स्टेशनवरती आहोत. तुम्ही जर पाठीमागं जर पाहिलं तर एकदम गडबड चालू आहे, जशी लग्नाची जशी गडबड असते तसं ते मंडप लवकर आवरावरी चालू आहे. कारण ट्रेन जर आली तर कर्मचाऱ्याची व्यवस्था व्यवस्थित व्हावा. आणि पाठीमागं तुम्ही जर पाहिलं तर तिथं स्वयंपाक वगैरे चालू आहे. आणि इकडं जर पाहिलं मित्रांनो, तुम्ही पहा एकदम अशी काळजी घेतली जाते, स्वच्छता वगैरे कलरिंग वगैरे चालू आहे. ते कुठलेही काटकसर सोडलेली नाही, संपूर्ण काम एकदम प्रगतीपथावर आहे. आणि तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता मित्रांनो तर नक्कीच कमेंट करा आणि रेल्वेविषयी तुम्हाला काय वाटतंय कमेंट करा. ह्या रेल्वेची जी प्रतीक्षा आहे इतक्या दिवसाची ती लवकरच आज संपणार आहे. आजची ट्रायल सक्सेस होती का पाहूया. इथून मागच्या ज्या ट्रायल आहेत तर त्या संपूर्ण सक्सेस झालेल्या आहेत. ह्या रेल्वे मार्गावरती जेवढे गाव आहेत त्या गावामधले जे लोक आहेत त्यांचे जनावरं वगैरे शेळ्या वगैरे जे असतात पाळीव प्राणी या रेल्वेच्या रुळाच्या जवळ येऊन देऊ नका मित्रांनो. थोड्याच वेळात 1-2 तासामध्ये 100% याच्यावरून ट्रेन येणार आहे. तर काळजी घ्या, रेल्वे रुळापासून थोडं लांब राहा. जरी पाहायला आलात तर अतिउत्साहामध्ये ट्रेनच्या जवळ येऊ नका, काही अनुचित प्रकार घडू शकतो. तर ही काळजी घ्या मित्रांनो. आणि ट्रायलचा पण आपण व्हिडिओ पाहणार आहोत मित्रांनो. आता आपण पाहूया रायमोहा रेल्वे स्टेशन परिसर. चला.
आणि तुला कलर.
तर मित्रांनो, एक अंदाजे 2 वाजेपर्यंत इथं रेल्वे येऊ शकते. आणि तुम्ही जर पाहिलं तर हे रायमोहा रेल्वे स्टेशन आहे. पाठीमागं जर तुम्ही पाहिलं तुम्हाला आतमध्ये सोफे वगैरे टाकलेले दिसतात. तर हे सोफे उद्घाटनाच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. हे जे रायमोहा रेल्वे स्टेशन आहे याचं पण आज उद्घाटन होणार आहे. तुम्ही संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून रायमोहा रेल्वे स्टेशन परिसर पाहिला. आणि इथं जी व्यवस्था आहे 2 वाजेपर्यंत जे खेडेगावातले जे लोक आहेत ज्यांना ह्या रेल्वेची उत्सुकता आहे, तसं तर लहानापासून थोरापर्यंत संपूर्ण लोकांना असं वाटतं की ही ट्रेन कधी येते, कारण आपण बाहेर जिल्ह्यामध्ये ट्रेनने प्रवास करतो, एक वेगळं फील असतं. पण आपल्या प्रॉपर गावामध्ये आणि आपल्या गावाच्या लगत ज्यावेळेस ट्रेन जाणार आहे त्याचा आनंद मित्रांनो वेगळाच आहे, कारण आपलं जवळचं हे नातं वेगळं असतं. आणि बीडची जी रेल्वेची प्रतीक्षा आहे मित्रांनो अशी पणाला लागलेली आहे की ट्रेन कधी येते. आपण दरवेळेस पाहतो रेल्वेचं इंजिन गेलेलं पाहतोय, कधी काम करताना ते अप्पर वगैरे भरपूर अशा गोष्टी या ट्रॅकवरून दररोज जाताना दिसतात. लोक हे पाहून आनंदित आहेत. तुम्ही पण आनंदी आहात का मित्रांनो? कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर जाता जाता मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा आणि रेल्वेच्या रुळाच्या थोडं लांब राहा मित्रांनो, कारण ही फास्ट ट्रेन ट्रायल आहे, त्यामुळं काळजी घ्या. आणि फास्ट ट्रेनचा जे ट्रायलचा व्हिडिओ आहे ते आपण पाहणार आहोत. त्याआधी मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ पहा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला भेटूया ट्रायलच्या व्हिडिओमध्ये.